श्री स्वामी समर्थ. आज पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारची आजची मांडणी माझी झालेली आहे. मी फक्त तुम्हाला दाखवते. हा कलश आहे, खाली कलशाखाली आपल्याला मंडल तयार करून घ्यायचं आहे. मंडल म्हणजे तांदळाची किंवा गव्हाची रास घालायची आहे आणि त्याच्यावर तो हा कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला एक सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू आणि फूल टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपण नारळ ठेवणार आहोत. नारळाच्या अगोदर आपल्याला 5 पालवी ठेवायच्या आहेत. ह्या 5 पालवी आपल्याला कुठेही उपलब्ध होतात, त्यामुळे ह्या 5 पालवी आपण त्यात ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. आपल्याकडे देवीचं मुकुट असेल तर देवीचा मुकुट लावायचा आहे, तिला छान असं सजवायचं आहे. आपल्याला लक्ष्मीला जेवढं सजवता येईल, म्हणजे आपण करल तेवढं कमीच असतं, तिला साज घालेल तेवढा कमीच असतो, पण आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू शकतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना आता मी इथं दाखवत नाही आहे तुम्हाला, पण मी सांगते कारण माझी पूजा झालेली आहे. मी गणपती स्वरूप सुपारी घेतलेली आहे आणि त्या सुपारीला अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यावर अभिषेक करताना आपल्याला गणपती अर्थवर्षीच म्हणायचं आहे किंवा ओम गण गणपताय नमः एवढं 11 वेळा म्हणून आपण अभिषेक घातला तरी चालतो. त्यानंतर त्याला अष्टगंध व्हायचा आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर त्याला गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीची, तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर महालक्ष्मीची मूर्ती वापरा. आपण दिवाळीत मातीची आणली असेल तरी तुम्ही वापरू शकता किंवा महालक्ष्मी स्वरूप तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल. तिलाही गायत्री मंत्र म्हणत म्हणत अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर तिची हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून धूप दीप ओवाळून तिला तर स्थापना करायची आहे. खाली नागवेलीची पानाचा विडा ठेवायचा आपल्याला दोन्ही पण. त्यानंतर आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र सुद्धा ठेवायचं आहे. श्रीयंत्रावर आपल्याला दिवसभरात कधीही कुंकुमार्चन करणं शक्य असेल तर आपण कुंकुमार्चन करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर कवडे असतील, शंख असेल, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, कारण हे सगळं लक्ष्मीला प्रिय असतं, त्यामुळं ते माझ्याकडं आहे म्हणून मी वापरलेलं आहे. अजून गजलक्ष्मी पण आहेत माझ्याकडं, त्याही मी ठेवलेल्या आहेत. पण हे तुमच्याकडे असेल तर वापरू शकता, नसेल तर काही हरकत नाही, जेवढं आहे तेवढे पूजा मांडू शकता. त्यानंतर आपण आपल्या देवासाठी लक्ष्मीसाठी 2 फळं पण मी इथं ठेवलेली आहेत. त्यानंतर पाणी पण ठेवलेलं आहे आणि दिवा लावलेला आहे. अशा प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे. तर ज्याप्रमाणे श्रावण महिना पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना पवित्र मानला जातो. मग यातमध्ये खूप वेगवेगळ्या सेवा आलेल्या आहेत. त्यामध्ये खंडेरावांची सेवा आलेली आहे, दत्त जयंती आलेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे व्रतसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या सेवेसाठी आपल्याला 5 गुरुवार पडणार आहेत. 5 गुरुवारी आपण ही पूजा मांडणी करायची आहे. ज्यांना मासिक धर्म येईल त्यांनी दुसऱ्याकडून पूजा मांडून घ्यायची आहे, दुसऱ्याकडून वाचून घ्यायची आहेत. आपण ऐकली तरी चालेल आणि फक्त उपवास करायचा आहे.
कारण की खंड नाही पडून द्यायचा. त्यामध्ये आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही स्वामी समर्थांचे 11 गुरुवार करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला ते 11 गुरुवार त्यामध्ये नाही पकडता येणार, ते स्किप करावे लागतील आणि नंतर ते पुढं. पण हे चांगलंच आहे, कारण 5 गुरुवार अजून स्वामींनी आपल्याला जास्त जास्त सेवेसाठी दिलेले आहेत असे माना. नाहीतर काय काहींना वाटेल की बाबा आता परत हे 5 गुरुवार स्किप करायचे, मग कसं काय होणार असं तसं. त्यापेक्षा असं असं म्हणा की स्वामींनी आपल्याला आपल्याकडून अजून 5 गुरुवारची सेवा करून घेतलेली आहे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तोही गुरुवारी आपल्याला ह्या व्रताची सांगता किंवा हे व्रत पूर्ण होत आहे आपलं. त्या दिवशी आपल्याला ह्या व्रताची सांगता करायची आहे. त्यानंतर पहिला गुरुवार आलेला आहे, त्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. आपल्याला उंबरठ्याला दिवसभरात कधीही आपण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे मुख्य दरवाजावर, आणि मुख्य दरवाजावर स्वस्तिक एक काढायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना हळद, पाणी आणि थोडंसं गोमूत्र ह्याने लेपन करायचं आहे आणि तो आपल्या मेन मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे सकाळी किंवा तुम्हाला दिवसभरात कधीही जमेल तेव्हा तुळशीला कच्चे दूध म्हणजे दूध, कच्चे दूध म्हणजे न तापवलेलं, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून किंवा कच्चं दूध नुसतं तुम्ही तुळशीला घालून तिची पूजा करू शकता. अजून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही कुलदेवतेचा टाक घेऊन त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. नंतर श्री भगवान, जर आपण श्री महालक्ष्मीची पूजा करत असेल तर आपल्याला श्री विष्णूंचीही पूजा करायची आहे. कारण जर लक्ष्मी आपल्याला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवायची असेल तर आपल्याला विष्णूंचीही पूजा केली पाहिजे. कारण भगवान विष्णू माता लक्ष्मींचे पती असल्यामुळे जर ते आपल्या घरात वास करत असतील तर आपल्या घरातील माता लक्ष्मी कुठेही जाणार नाही. त्यामुळे आपल्याला विष्णूंचीही पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा नामावली यापैकी दोन्हीतलं एक काहीही वाचू शकता, किंवा विष्णू सहस्त्रनाम हे ऐकायचं आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये 1000 नावे आहेत विष्णूंची, ते तुम्ही वाचू शकता. किंवा हे नाही जमलं तर एक श्लोकी विष्णू नाम आहे ते आपण 11 वेळा पठण करू शकता. त्या लक्ष्मी महालक्ष्मीची आपल्याला परत त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची सेवा झाल्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे.
विष्णू गायत्री मंत्र, परत मग गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णान मंत्र हे आपल्याला 11-11 वेळा म्हणायचं आहे किंवा 16-16 वेळा म्हटलं तरी चालेल, किंवा एक माळ केली तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर एक एक माळ या सगळ्या मंत्रांची केली तरीही चालेल. आणि आपल्या स्वामींना विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थांची एक माळ आपल्याला करायची आहे. ही सेवा आपल्याला करायची आहे आणि हे करून आपण महाराजांची सेवा करू. रोजची नित्यसेवा तर आपल्याला करायचीच आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी अष्टक हे सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. अशी ही महालक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. ह्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास होईल. आणि ही पूजा मांडली आहे त्या लक्ष्मीला आपल्याला नमस्कार करून सांगायचं आहे की जी लक्ष्मी आहे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे आणि घरामध्ये ऐश्वर नांदू देत, ही प्रार्थना आपल्याला महालक्ष्मीजवळ करायची आहे. संध्याकाळी हे महात्म्य श्री महालक्ष्मी महात्म्य हे पुस्तकातली कथा वाचायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे आपण गोडाचा नैवेद्य करेल तो देवीला दाखवायचा आहे. आरती म्हणायची, आरती करायची आहे. अशा प्रकारे ही पूजा पूर्ण करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा म्हणजे उत्तर पूजा करायची आहे. अगोदर धूप दीप लावायचा आहे, आरती म्हणायची आहे. त्यानंतर गोडा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि नंतर ही पूजा आपल्याला उचलायची आहे. अशा प्रकारे ही मांडणी आपण मांडणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पूजा उत्तर पूजाही करणार आहोत. तर माझा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.